अहो चला लवकर, पूजाच्या लग्नाला उशीर होतोय.
काय कोरलेकर वहिनी, तुमच्या मुलाचं कधी लग्न होणार?
मी सांगून थकले, तुम्हीच सांगा आता.
दादा, लग्न नाही झालंय तुझं?
हो, माझं अजून लग्न नाही झालंय, कारण मी योग्य व्यक्तीसाठी थांबलोय. जर मला मरेपर्यंत साथ देणारी हवी तर ती व्यक्ती योग्यच हवी. तुझं लग्न अजून कसं नाही झालं हे वाक्य सध्या सर्व अनमॅरिड मुला मुलींच्या कानावरती पडत असणार आहे. पण जर चुकीच्या व्यक्तीसोबत लग्न झालं तर पुढचं आयुष्य कोण भोगणार आहे?
अरे मग ती योग्य व्यक्ती तुला हवी तरी कशी?
त्या व्यक्तीबद्दल माझी एक सर्वात मोठी अपेक्षा आहे, जी ह्या जमान्यात पूर्ण होणं थोडंसं कठीण आहे, प्रामाणिकपणा. पण माझ्या आशा अजूनही जिवंत आहेत, कारण मी रोज माझ्या आईबाबांना बघतोय. जितकं नवरा आपल्यासाठी करतोय तितकंच बायकोने करावं, इतकी सिंपल त्यांची प्रेमाची डेफिनेशन. हलकी फुलकी भांडणं, राग रुसवे, अबोला ही सगळी प्रेमाचीच भाषा आहे. पण प्रामाणिकपणा, मॅच्युरिटी, आपल्या पार्टनरची इज्जत करणं हा सगळा स्वभावाचा भाग आहे. माझ्यासारख्या अविवाहित मुलामुलींनो, योग्य व्यक्ती आयुष्यात येते, फक्त तुम्हाला तिची डोळे उघडे ठेवून वाट बघावी लागते.
करेक्ट आहे. मिळणार मिळणार, मला पण मिळाले.
<laughs> एकदा का ती योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यात आली ना की तुमचा यशाचा ग्राफ दुप्पट झालाच म्हणून समजा. आम्हाला लग्नासाठी आग्रह करून तुम्हाला काय मिळणार आहे? मला लग्न करायचंय, मला आयुष्य जगायचंय, मला संसार थाटायचा आहे, मला माझ्या बायकोला family मध्ये सन्मान मिळताना बघायचंय, मला तिच्यासोबत दुप्पट यश कमवायचंय. हे सगळं जर का मला करायचंय तर मग तुमचं काय आहे?
देवाचे सगळे एपिसोड बघता नाही तुझे?
हो ना.
मग देवाची जाम आवडतो.
मी लिहिलेल्या गौराई सिरीज सारखी गौराई जोवर मला मिळत नाही तोवर प्रेक्षकांचं मिळणारं प्रेम माझ्याकडे भरघोस आहे. त्यामुळे मी निर्धास्त आहे. लग्न ही खूप मोठी गोष्ट आहे. प्रामाणिकपणा, समंजसपणा हे आपल्यासाठी दागिने आहेत आणि तेच आपल्याला मिरवायचे आहेत. त्यामुळे मी तरी योग्य व्यक्तीसाठी थांबलोय आणि थांबणार, पण चुकीच्या व्यक्तीला प्रवेश नाही देणार. विवाहित मंडळींनो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्यासारख्या अविवाहित मंडळींनो, एकच आयुष्य आहे, पार्टनर योग्यच हवी.